नमस्कार, स्वागत आहे तुमचं चॅनलवर. आज आपण कोंबडीचं जे चिकन आहे त्याचं तंदूर बनवणार आहोत. तर चिकन तंदूरची ही रेसिपी मी इथे घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी. तर त्याचबरोबर ही ज्या कोंबड्या आहेत आपल्या पोल्ट्रीतल्या कोंबड्या नाही आहेत, तर ही आम्ही विकत आणलेली आहे. कारण मुलांना जे आहे ते घरच्या कोंबड्या आवडत नाही. घरचे जे कोंबड्याचं चिकन केलं तर माझी मुलं आणि मी आम्ही कोणीच खात नाही आहे. मुलं वगैरे त्यांना नको नको होतं. तर तंदूर जे आहे तर अशा पद्धतीने कापून घ्यायचं आहे चाकूने. आणि हे आम्ही बाहेरूनच ज्यांच्याकडनं जे चिकन घेऊन आलेलो आहे तर तिथूनच चिरा पाडून आणलेले आहेत आणि ती पाडून देतात आपल्याला आपण सांगितल्यावरती. ते मसाले घेतलेले आहेत जे आपल्याला पाहिजे असेल ते मसाले इथे तंदूरला लावायला. अद्रक, लसूण, दही अशा पद्धतीने सगळं आहे आपल्याला मसाले मिक्स करायचे आहे. मीठ टाकून घ्यायचं आहे, मिक्स करायचं आहे. इथं मी टिक्क्याचा मसाला पण वापरलेला आहे. तर अशा पद्धतीने सगळं बॅटर झालेलं आहे आणि मग तो चिकनला असं चोळून घ्यायचा आहे. 3 तास ठेवलेलं होतं मी चिकन. 3 तासानंतर मी इथे मायक्रोवेव्हमध्ये पण केलं होतं आणि चुलीवरती पण केलं होतं. तर ओव्हनची जी रेसिपी आहे ही देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि चुलीवर आम्ही कसं केलं आहे तर चुलीवर आम्ही साधारण 9:30 वाजल्यानंतर चुलीवर केलं, कारण ओव्हनमध्ये आम्ही करायला गेलो, ओव्हनमध्ये खूप उशीर होतो करायला. तर अशा पद्धतीने ओव्हनमध्ये 1 तास केल्यानंतर ओव्हनमधलं पण चिकन खूप छान झालं होतं, अगदी मस्त ऑइल फ्री चिकन होतं, तर खायला खूप चांगलं झालं होतं. तुम्ही बघू शकता किती छान दिसत आहे. तर अशा पद्धतीने ही ओव्हनची रेसिपी देखील खूप छान झाली होती. तर एवढं जे राहिलेले आहेत बाकीचे पीस शिल्लक तर ते मी आता आम्ही चुलीवर करून घेणार आहोत. तर बाहेर ते तोपर्यंत चूल पेटवत आहे. चूल पेटवून झाल्यानंतर आता आम्ही बाहेर जे आहेत तर चुलीवरती बाकीचं तंदूर भाजून घेणार आहोत आणि पलटी देणार आहे. मी मधोमधी पलटी दिली होती ओव्हनमध्ये. तर अशा पद्धतीने ओव्हनमधलं झालेलं आहे. तर चुलीवरचं तंदूर कसं आहे तर ते तुम्ही बघितलं आहे. चूल पेटवलेली आहे आणि इथे चुलीवरती आम्ही ओव्हनची जाळी ठेवलेली आहे. ओव्हनची जाळी जी आहे चुलीमुळे खूप जास्त खराब झाली होती आणि अशा तर खूप उशीर झाला होता आणि मी ते चुलीवर करणार नव्हते, कारण सुरुवातीलाच मी यांना सांगितलं होतं की 7 वाजताच मी ते चुलीवर करून घेते.
ती काळाची टेस्ट लागते का?
तर तेव्हा यांनी ओव्हनमध्ये करायचं सांगितलं आणि नंतर यांच्या लक्षात आलं की चुलीवर करून घेऊया, चुलीवर खूप छान होणार आहे.
थोडं होतच काय चुलीवर आहे ना, ते आरावर भाजलं का नाही होत.
तर अशा पद्धतीने चुलीवर आम्ही ही तंदूर बनवलेलं आहे. तर चला ही रेसिपी आणि ही व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि पुढे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू नक्की करा. तर भेटू नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत चला टाटा, बाय बाय.
किशोर काय नाही.
ती थोडी पुढे लोटा.
वरती ठेवा ती, वर ती काढूनच टाका ना तुम्ही, काय नाही प्रॉब्लेम होईल, बसन ती बरोबर. मी त्याच हिशोबाने दिली होती ती.
थोडं मागं घ्या तिथे. हा, असं ठेवा. देऊ का पीसेस टाकू?
नाही तर हीच जाळी ना वाढून घेऊ आपण वेल्डिंगनी.
ओ खाली नका ठेवू.
अशी
टाक ना.
हा टाक ना.
थांब, लगेच नको टाकू.
नाही, याला डायरेक्ट एक पीस टाकून दिलं, खाल्ला पण ना.
शेरूला
मग एक लेग हा बाय, हा बाय, तो तंगडी आवडा.
तंगडी नाही का तुला खायचं
ते दुसरे राहिलेले आणा ना.
शेरा?
ते चांगलं शिजलं.
नको ते थोडे भाजून घ्या.
तर खा ना.
हे खाऊन पाय बरं.
मोठं घ्या.
हा मोठा घे.
अयो पप्पांनी बघ ना किती छान तंदूर बनवलं आर्यनला.
नाही नाही, आपण चांगलं मोठा हो.
मम्मी
हा हा
हे बघ, आपण पुण्याला खाल्लो होतो का?
हा हॉटेलला गेलतो आपण बर्थडेला माझ्या एकदा तुम्ही नेलं होतं बघ
कुठं?
ऑसम, हे ऑसम.
तसं झालंय, एक नंबर.
तेव्हा. आदिती पण लहान होती ना, आदितीने पण खाल्लं होतं.
मला आवडलं. पप्पा हे घ्या.
काळा नाही झाला पण ते अजून थोडं काय होतं, जाळा नाही पण बारीक दुखी आली.
मम्मी हे पीस आवडलं. पप्पा याची टेस्ट माहिती आहे? ओ, याची टेस्ट खूप कशाची?
आपण असं करू वेल्डिंगचं. अय्यो,
हळूच
बिर्याणीचा तो रस्सा नव्हता आणला का आपण? तो बिर्याणीचा रस्सा
हळूच.
तो तसा सारखा आहे तो, नाही का? एक दोन डब्बे यायच्या काळ्या आहे ना पप्पा?
आम्ही पुण्याला, आपण पुण्याला होतो ना, आदिती लहान असताना तू पप्पा म्हणला मला वाटतं बर्थडे होता तेव्हा हॉटेलला घेऊन गेले होते. लय छान हॉटेल होतं का,
ते आता पीस आपण कसे आणले, थोडे बारके बारके आणले, पुढचेच मोठे मोठे
मोठे मोठे आणले.
काय खाल्लं होतं तुम्ही तिथं?
आणायचे
आम्ही ना तंदूर मागितलं होतं, बाकी नाही आठवत मला, पण ते तंदूर चांगलं होतं का, म्हणजे आवडलं होतं आम्ही आपल्याला सगळ्यांना. तू पण खायची असं जळालेलंच होतं ते.
पुढच्या वेळेस ना.
जळका कसं एक असतं ते, जळका पण एक स्वाद राहतो त्याच्यात.
अरे जळत कोणी नाही म्हणत ते जळा त्या पोरांना नाही माहिती.
कधी मधी जायचं.
ज्यादातर लोक मम्मी तंदूर चुलीवरच करतात.
चुली नाही त्यांच्याकडं काहीतरी असतं.
चुलीवर नाही, भट्टीत करत्या.
नाही नाही हॉटेलमध्ये काहीतरी असेल हो करायला.
अरे भट्टी राहते, लाकडं घातले का आरावर भाजते ते. आपण जाळावर भाजले, एक नंबर झाला आपलं, तसं काही अडचण नाही. पुढच्या वेळेस ना ही जाळी आपल्याला तशी करावं लागेल, मोठी जाळी. आणि जाळी म्हणजे लाकडं घातले का असा आर वरती लागला पाहिजे, ह्यो जो आर आहे का इथं लागला पाहिजे त्यांना, मग ते भाजा त्या चांगले.
नाही मग याला असं गोल जर केलं आपण मोठं कडी.
सगळं करतो मी आता बरोबर.
आता ते उद्यापासून त्याच कामाला लागा तुम्ही.
येस, आगरे पाटलोकून करून आणतो मी एक जाळी पाहिजे, म्हणजे 4 इंच ते 5 इंच याच्यावर असे
म्हणजे इतके.
म्हणजे पोपट सारखी, पोपट पोपट.
पीस भाज्या आणि त्याला जाळी मारायची फक्त.
ठीक आहे मग, मस्त बनवली तुम्ही रेसिपी, पोरांना पण आवडली आहे. आधी ती रडती काय खाताने?
तिखट
मग तुम्ही एक स्टे व्हा ना एका जागी, मग खाना आता.
तिखट नाही, गरम आहे कशाला.
अच्छा अच्छा, गरम आहे घशाला.
लागली कंट्रोलिंग
नाही
<laughs> बनवलेलं बघून का?
हा ना.
तोंडात पाणी उडालं.
आणि पप्पाची परमिशन आहे ना खायला, लगेच खा गरम गरम नाही का, त्याच्यामुळे मग अजून काय म्हणतात ना, सोने पे सुहागा झाला आधी तिला.
अजून आपण आणू अजून आहे ना घरात, ते भाजून घेऊ ना, खा ना.
घरातले आणले का सगळे?
घरातलेच खाऊ.
घरातले नाही आणले.
आणले ना, ती काय ती प्लेट हातात तिच्या.
हे काय?
दे ना याच्यात भाजून आपण खा ना.
हा मग ते होऊ द्या ना.
थोडे भाजले का भारी लागेल. ते आता धरता येत नाही, तर गरम होतं ना. आपण तरी अजून पुढचे साईड आहे. हे आर झाला का आर इतके भारी भाजतील ना, पहा तुम्ही.
जर आता धर खाऊ नको खायला.
कुत्रे पहा.
तर चुलीवरची तंदूरची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून कळवा. आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू नवीन व्हिडिओ बरोबर लवकरच. तोपर्यंत चला टाटा, बाय बाय.